माझ्या चुलत भावाच्या मुलाचा बर्थडे होता, त्यासाठी या केकची ऑर्डर आली होती. रात्री उशिरा ऑर्डर कन्फर्म झाली. त्यांनी केकचा फोटो पाठवला तेव्हा सुरुवातीला मी नाही म्हणून सांगितलं होतं, कारण एवढा मोठा केक टीन माझ्याकडे नव्हता, आणायला जायला तेवढा वेळही नव्हता. पण नंतर थोडासा विचार केला आणि त्यानंतर मी हो म्हणून सांगितलं. तर दोन के जीचा चॉकलेट फ्लेवरचा हा केक होता. बेकिंग शक्यतो मी आधीच करून ठेवत असते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आयसिंग करायला केक थंड झालेला असतो, त्यामुळे आयसिंग करणं अगदी सोपं होऊन जातं. पण रात्री दहा ते साडेदहा वाजता ऑर्डर कन्फर्म झाली. त्यानंतर बेस लावणं शक्य नव्हतं, त्यामुळे सकाळी लवकर उठून बेस लावायला घेतला. प्रीमिक्स चेक केलं तर शंभर ग्रॅम कमी होतं. मग काय, त्यात ऐंशी ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्स आणि वीस ग्रॅम कोको पावडर मिक्स करून घेतली आणि अशा प्रकारे बॅटर करून केक टीनमध्ये पोर करून घेतलं. आता इथे बघा, मी दोन लोफ टीन आणि एक स्क्वेअर टीन वापरला आहे. वन के जीचा हा स्क्वेअर टीन आहे. स्क्वेअर टीनमध्ये जेव्हा आपण बॅटर ओततो तेव्हा ते त्याच्या कॉर्नरपर्यंत पोहोचेल याची खात्री करून घ्या, नाहीतर अशा प्रकारे स्पॅच्युलाने ते कॉर्नरपर्यंत पोहोचवा. या तिन्ही टीनमध्ये बॅटर ओतण्यापूर्वीच मी हे टीन ओ टी जीमध्ये बसतायत का हे बघून घेतलं होतं. त्यानंतर मी यात बॅटर पोर केलं. त्यानंतर क्रीम काढून थोडी मेल्ट व्हायला ठेवली. गनाश बनवायचं होतं, त्यामुळे इथे डार्क कंपाऊंड काढून घेतलं आणि ते ओ टी जीवरच ठेवलं. यामुळे काय होईल, तुम्हाला ते मेल्ट करण्यासाठी वेगळा वेळ द्यायला लागणार नाही. हे बघा किती छान मेल्ट झालं हे. आता यात दूध टाकून याचं गनाश बनवून घेतलं. इथे तुम्ही व्हिप क्रीम वापरली तरीही चालेल. हे छान मिक्स करून घेतलं आणि छान गनाश बनवून घेतलं. आता इथे तिन्ही केक टीन काढून घेतले व केक बेस थंड करून घेतले. इथे बघा अशा प्रकारे हे अरेंज करून घेतले. तीनही केक बेस फक्त दोन लेअरमध्येच कट करून घेतले आणि चॉकलेट डच क्रीमही बनवून घेतली. केक बेस बोर्डला चिकटून राहावे यासाठी क्रीमची एक लेअर खाली लावून घेतली आणि त्यावर केक बेसची एक एक लेअर ठेवून घेतली. बघा अशा प्रकारे. आज आपण Superman थीमचा केक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला परफेक्ट स्क्वेअर केक लागणार आहे, त्यामुळे इथे मी मेजरमेंट घेत आहे. इथे मी माझा छोटा टेप वापरला आहे. तुम्हाला टेप वापरायचा नसेल तर स्पॅच्युलाने मेजरमेंट घेतले तरी चालेल, किंवा कुठलाही एखादी लांब वस्तू घेऊन त्याने मेजरमेंट घेऊन एक छान स्क्वेअर केक तयार करून घ्यायचा. आता इथे बघा, मी कट केलेल्या केकच्या काही स्ट्रिप्स इथे लावल्या आहेत. त्या नसत्या लावल्या तरीही काही फरक पडला नसता, पण या गोष्टी तुम्हाला बनवता बनवताच कळतात आणि आपल्या चुकीतूनच माणूस शिकतो म्हणतात ना, तेच खरं आहे. इथे मी डच क्रीमची एक लेअर लावून घेतली. त्यानंतर त्यावर गनाश टाकून चोको चिप्स टाकून घेतले.
आपण इथे केकच्या फक्त दोन लेअर कट केले आहेत, त्यामुळे गनाश आणि चोको चिप्स वापरायला कंजूसी करायची नाही. केकची दुसरी लेअरसुद्धा याच प्रकारे अरेंज करून घ्यायची आणि केक क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा. केक क्रमकोट केल्यानंतर ॲटलिस्ट पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून सेट करून ठेवायचा. यामुळे काय होतं, केकमधले क्रम्बल्स जे आहेत ते सेट होऊन जातात व ते फायनल फिनिशिंग करताना मध्ये मध्ये येत नाहीत. केक थोडा थंड झालेला असतो, त्यामुळे फायनल फिनिशिंग करताना जास्त वेळही लागत नाही. ट्राय करून बघा, तुम्हाला डिफरन्स लगेचच लक्षात येईल. आजचे आपल्याला जी डिझाईन बनवायची आहे त्यासाठी आपल्याला परफेक्ट स्क्वेअर शेपचा केक पाहिजे, त्यामुळे मेजरमेंट करून स्क्वेअर शेप बनवून घेतला होता. हे तर तुम्ही बघितलंच. तुमच्याकडे तेवढा मोठा केक टीन असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्याची गरज पडणार नाही. आता इथे बघा, आपल्याला स्पायडरमॅनचा लोगो असलेला केक बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला एक कोपरा कट करायचा आहे, म्हणून दोन्ही साईडने सेम डिस्टन्स ठेवून केक कट करून घेतला. केक मला थोडासा वर सरकवायचा होता, त्यामुळे मी पुन्हा केक बेसपासून थोडासा रिलीज करून घेतला आणि वरच्या बाजूने शिफ्ट करून पाहिजे तिथे ठेवून घेतला. आता आपण एवढे तुकडे जॉईन केले तरीसुद्धा केक बघा बिलकुलसुद्धा हल्ल्यासारखा दिसत नाहीये. इथे आपल्याला डार्क ब्लू कलरची फिनिशिंग करायची आहे, पण तेवढा डार्क कलर क्रीममध्ये मिक्स न करता लाईट ब्लू कलरच्या क्रीमने केकला कोटिंग करून घेतली. त्यानंतर त्याला छान फिनिशिंग देऊन घेतली. आता स्क्वेअर केकलाच फिनिशिंग देणं फार कठीण असतं, त्यात हा केक म्हणजे डायमंड शेपचा, त्याला फिनिशिंग देणं म्हणजे माझ्या नाकीनऊ आलं होतं. त्यानंतर थोड्याशा क्रीममध्ये आणखी थोडा ब्लू कलर मिक्स करून घेतला आणि पुन्हा एकदा केकला फिनिशिंग देऊन घेतली. असं केल्यामुळे खूप जास्त डार्क कलरची क्रीम आपण इथे यूज करणार नाही आणि त्यामुळे केकच्या टेस्टमध्येही फरक पडणार नाही. पुन्हा एकदा केकला छान फिनिशिंग देऊन घेतली. आता इथे मध्ये आपण फॉन्डंट यूज करणार आहोत, त्यामुळे तिथे जास्त काही कलरची गरज नाही आहे, त्यामुळे तिथे मी क्रीम जास्त अप्लाय करत नाही आहे. पुन्हा एकदा केकला फायनल फिनिशिंग देऊन घेतली, एकदम स्मूथ फिनिशिंग देऊन घेतली आणि त्यानंतर कोंब स्क्रेपर वापरून साईड वॉल्स क्लिअर करून घेतल्या. थोडीशी डार्क रेड आणि येल्लो कलरची क्रीम बनवून घेतली आणि नोझल न लावलेल्या एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली आणि अशा प्रकारे डॉट देऊन खाली बॉर्डर तयार करून घेतली.
ज्या केकचा फोटो त्यांनी मला पाठवला होता तो फुल्ली फॉन्डंट केक होता, पण इथे सगळं आपल्याला क्रीममध्येच करायचं होतं. फक्त वरचा लोगो मी फॉन्डंटमध्ये बनवणार होते. तर बघा, आयसिंग करताना अशा काही काही चुकाही होतात, तर त्या तुम्हाला रिपेअर पण करता आल्या पाहिजे. त्यावेळी पॅनिक न होता आपण याच्यावर काय करू शकू हेही बघितलं पाहिजे. सोल्युशन फार इझी असतं, फक्त आपल्याला त्यावर थोडा विचार करायला लागतो. हा स्पायडरमॅनचा लोगो मी पेपरवर ड्रॉ करून घेतला. हा ड्रॉ करायच्या अगोदर केकची साईज आपण मेजर करून घ्यायची, म्हणजे त्याला सूट होईल त्याच प्रमाणात आपल्याला हा लोगो कट करायचा आहे. लोगो केकच्या प्रपोर्शनमध्ये दिसला पाहिजे, नाहीतर केक छोटा व्हायचा आणि लोगो मोठा, किंवा केक खूप मोठा दिसायचा आणि लोगो अगदी छोटा. असं होऊ नये म्हणून मी हा पेपरवर अगदी ड्रॉ करून बघितला, तो केकवर ठेवूनही बघितला आणि त्यानंतरच फॉन्डंट कट करायला घेतलं. इथे रेड कलरचं फॉन्डंट कट करून त्यावर अशा प्रकारे बघा केकचा लोगो मी कट करून घेत आहे. मी जर डायरेक्टली फॉन्डंटवर कट करायला गेले असते तर माझ्याकडनं चुका झाल्याच असत्या आणि पुन्हा पुन्हा फॉन्डंट नीड करून रोल करून परत तो कट करत बसावा लागला असता. त्यामुळे ह्या अशा ट्रिक्स वापरल्या की काम अगदी सोपं होऊन जातं. आता इथं व्हाईट कलरच्या फॉन्डंटमध्ये मी येलो कलरचे ड्रॉप्स टाकून घेतले आणि फॉन्डंट नीड करून घेतलं. पुन्हा लोगो ठेवून त्याचे आउटर लाईन इथे काढून घेतली आहे. आता इथे मला रेड कलरच्या फॉन्डंटखाली येलो कलरचा फॉन्डंट ठेवायचा आहे आणि फॉ येलो फॉन्डंट वरून दिसू नये यासाठी तो थोडासा कट करून घेतला आणि पाणी लावून तो रेड कलरच्या फॉन्डंटवर अशा प्रकारे स्टिक करून घेतला. आता इथे बघा काम किती सोपं झालंय ते. पेपरवर कट केल्यामुळे मला ह्या दोन्ही गोष्टी अगदी कमी वेळेत करता आल्या, नाहीतर इथे मला डबल वेळ गेला असता बघा. त्यानंतर अशा प्रकारे ब्रशला पाणी लावून दोन्ही फॉन्डंट एकमेकांना स्टिक करून घेतले. सेम फॉन्डंटमधून नेम टॅगसाठी अल्फाबेट्स कट करून घेतले. त्यानंतर सेट झालेल्या केकवर असा लोगो ठेवून घेतला आणि मे मार्किंग करून घेतलं. फॉन्डंट केकवर ठेवल्यावर पुन्हा आपल्याला उचलता येत नाही. अशी मार्किंग घेतल्यामुळे आपल्याला फॉन्डंट केकवर ठेवणं सोपं जाईल. जे काही एअर बबल्स राहिले असतील ते अशा प्रकारे काढून घेतले आणि खाली केक बोर्डवर नावसुद्धा स्टिक करून घेतलं. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपला तयार झाला Superman theme cake. कसा वाटला आजचा केक? अगदी सोप्या पद्धतीने मी तो एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.